हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. सौंदर्यासाठी वरदान मानली गेलेली कोरफड जी केसांसाठी तर उत्तम असते पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते. अनेकही इतर औषधी उपयोग या कोरफडीचे असतात आणि म्हणूनच सध्या सगळ्या घरामध्ये लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये, अंगणामध्ये कोरफड लावली जाते. कोरफड आता सगळीकडे आहे. पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही, काही तोटे तर नसतात ना, फायदे असतात का, मग ते कोणते फायदे असतात, चला तर मग सगळी सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तूनुसार घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाडं वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते, सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा असते. कोरफड फक्त आरोग्यासाठी आवश्यकता नाही तर वास्तूमध्ये सुद्धा लाभ आहेत. सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कोणत्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं, पण त्याला अपवाद मात्र कोरफड आहे. कारण ही कोरफड तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे सुद्धा दूर करते. तर कशी कोरफडीशी संबंधित काही vastutip आहेत, या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. घरामध्ये कोरफड लावणं अतिशय शुभ मानलं जातं. हे रोप घरामध्ये लावल्याने सौभाग्य वाढते. घरामध्ये यश प्राप्ती हवी असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. घरात जर कोणाला नजर लागली असेल तर सात वेळा कोरफड फिरवून ती कचऱ्यात टाकावी आणि याने नजरदोष जातो असं म्हणतात. बरं, या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते, त्यामुळे हे झाड थोड्याशा पाण्यात हवेवर हे जगू शकते. म्हणूनच तुमच्या घरात चौकटीवर छोट्याशा जागीसुद्धा हे झाड लावू शकता. कुठलीही नकारात्मकता घरात येत नाही. काही वास्तुदोष असेल तर तेही निघून जातात. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी आहे. घरामध्ये याची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, प्रतिष्ठा वाढते. पण हे रोप कोणत्या दिशेला लावलं जातं, हे रोप कोणत्या दिशेला लावलं आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. वास्तूनुसार प्रगतीसाठी कोरफड पश्चिम दिशेला लावणं शुभ मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यात सुद्धा लावू शकतात. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात सकारात्मकता असेल तर घर प्रसन्न होतं आणि घर प्रसन्न असेल तर घरातल्यांची मनंसुद्धा प्रसन्न होतात आणि प्रसन्न घरामध्ये, प्रसन्न मनामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. कोरफड घरात लावल्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये शांती राहते, प्रेम राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्यही चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. पण कोरफड उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून दूर ठेवावी, यामुळे अशुभ परिणाम होऊ शकतात. कोरफड ही धन आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जास्त पाणी या रोपाला देऊ नये, नाहीतर याची पानं पिवळी पडतात. योग्य वाढही त्यामुळे होत नाही.
अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.